नमस्कार सर्वांना, मी स्वाती सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर, जिथे आपण law of attraction, law of assumption, self growth, healing, अध्यात्म, EFT, ho'oponopono या आणि यांसारख्या अनेक विषयांवरती बोलतो. जर तुम्हाला या विषयांमध्ये रुची असेल तर नक्की या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर सुरू करूयात आजच्या आपल्या व्हिडिओला. आज या व्हिडिओमध्ये मी 5 असे गोल्डन रूल्स सांगणार आहे ज्याचा वापर करून तुम्ही तुमच्या लाईफमधला कोणताही इश्यू बरा करू शकता, हील करू शकता आणि तुमची सेल्फ हिलिंगची जर्नी चालू करू शकता. अगदी काहीही, मग तुमच्याकडे येणाऱ्या पैशांचा फ्लो असेल, बिघडलेली नाती असतील, करिअर झालं किंवा हेल्थ झाली, या रूल्सना जर तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात आपल्या सवयी बनवल्या तर त्याचा तुम्हाला खूप फरक एव्हिडेंटली अनुभवायला मिळणार आहे.
हो, पण जर परिस्थिती खूपच बिघडलेली असेल, नाजूक असेल तर कामही तितकंच सखोल करावं लागणार आहे, हेही तितकंच खरं आहे. पण निदान या 5 सवयींमुळे तुमची हिलिंगची जर्नीचा प्रवास सुरू होईल, कारण हे सगळं ट्रायड अँड टेस्टेड आहे. मी स्वतः माझ्या हिलिंगची जर्नी 5 वर्षांपूर्वी या सगळ्या गोष्टींपासूनच केली होती. मला पर्सनली या सर्वांचा खूप फायदा झाला. सो आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या रूल्सला सुरुवात करूया. रूल नंबर 1 आहे एक्सेप्टन्स. सर्वात आधी ज्या कोणत्याही परिस्थितीत तुम्ही असाल त्या परिस्थितीला ॲक्सेप्ट करा, मान्य करा. ठीक आहे हे स्वतःच्या मनाला सांगा. बिलकुल स्वतःला बीटअप करायचं नाही, त्रागा करायचा नाही, त्रास करून घ्यायचा नाही आणि त्या परिस्थितीची जबाबदारी घ्यायची. तुम्ही जी कोणती सिच्युएशनमध्ये असाल, मग ती जॉबलेसची असू शकते, व्यवसायात झालेला तोटा नुकसानाची असू शकते, शरीरासंबंधी असेल, पैशांची चणचण असेल किंवा बिघडलेले नाते असेल, तुमची करंट सिच्युएशन कोणतीही असेल, त्यांना सरेंडर होऊन, अगदी मनापासून सरेंडर होऊन जबाबदारी घ्यायची प्रामाणिकपणे. आणि हे सरेंडर विदाऊट जजमेंट असलं पाहिजे.
हे आपण एका उदाहरणातून समजून घेऊयात. एक्झाम्पल, जर तुमचं जवळचं एखादं नातं खूप बिघडलेलं आहे आणि तुम्हाला स्वतःला खूप बिचारं फील होत आहे, फसवलं गेल्यासारखं वाटत आहे किंवा तुमच्यासोबत जे काही झालं त्यासाठी तुम्ही स्वतःला बीटअप करत आहात. एका शब्दात सगळं सांगायचं झालं तर तुम्ही त्या परिस्थितीत स्वतःला विक्टम समजत आहात. असं जरी तुम्हाला वाटत असलं तरी अशा वेळेस तुम्ही स्वतःला सर्वात आधी शांत केलं पाहिजे. या गोष्टींची चर्चा इतरांसोबत थांबवली पाहिजे, कारण नेगेटिव्ह चर्चा केल्याने त्यात आणखीन नेगेटिव्ह एनर्जींची भर पडते. त्यामुळे तो इश्यू
कमी किंवा सॉल्व्ह होण्याऐवजी तिथली एनर्जी वाढून तो कम्प्लिटली आपल्या हाताच्या बाहेर जातो. त्यामुळे कम्प्लिटली सायलन्स ठेवायचा आहे. जास्तीत जास्त दिवसातून दीर्घ श्वासांची प्रॅक्टिस करायची आहे आणि प्रत्येक 5 श्वासानंतर स्वतःला सांगायचं आहे, मी माझ्या करंट परिस्थितीची 100%, 100% प्रामाणिकपणे जबाबदारी घेते. पूर्णपणे सरेंडर व्हायचं आहे, भलेही तुमची चूक असो अथवा नसो, कारण ही सिच्युएशन तुमच्यासोबत घडलेली आहे, त्याची जबाबदारी पण तुम्हीच घेणार, इतर कोणीही तुमच्यासाठी ती घेऊ शकत नाही. रादर त्याला तो तसा हक्क देखील नाही, अधिकार देखील नाही. मला सेशनमध्ये खूप वेळा असे प्रश्न विचारण्यात येतात, आम्ही का घ्यायची जबाबदारी, समोरचा व्यक्ती चुकीचा आहे किंवा त्यावेळेस परिस्थिती बरोबर नव्हती. इथे मी त्या सर्वांना एकच सांगते, बरं कोणाला व्हायचं आहे, या परिस्थितीत सध्या कोण अडकलं आहे? जर एखादी गोष्ट तुमच्यासोबत झालेली आहे तर त्याची जबाबदारी इतर कोण का घेईल? आणि जेव्हा आपण जबाबदारी घेतो आपल्या परिस्थितीची, आपल्या सिच्युएशनची, तेव्हा आपण इतरांना दोष देणं आपसुकच थांबवतो. आपली एनर्जी योग्य दिशेला चॅनलाइज व्हायला सुरुवात होते. तुम्ही स्वतःवरती फोकस करायला लागता, अवेअरनेसमध्ये येता. इथेच फर्स्ट रूल आहे की आपण रिस्पॉन्सिबिलिटी घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. यामुळे आपण प्रॉब्लेमला एक्झॅक्ट एक्नॉलेजमेंट देतो. 2 नंबरचा गोल्डन रूल असा आहे की let's forgive. माफ करायला शिकलं पाहिजे. लोकांना, परिस्थितीला, निर्णयांना माफ केलेच पाहिजे. माफ केल्याने आपण मोठे आणि समोरचे छोटे असं होत नाही किंवा आपण चूक आहोत, भित्रे आहोत असेही होत नाही. माफ केल्याने आतून एनर्जी क्लेन्झिंग व्हायला सुरुवात होते. आपण जेव्हा दुसऱ्यांना माफ करतो तेव्हा सर्वात आधी आपण स्वतःला एक प्रामाणिक परमिशन, संधी देतो बरे होण्यासाठी, कोणतीही जखम जी मनावर झालेली आहे ती हील करण्यासाठी. माफी आपण स्वतःला देतो घडलेल्या परिस्थितींसाठी. आपण एक जागा तयार करतो आपल्या मनात त्यातून बाहेर पडण्यासाठी. इथे सुद्धा खूप मिसअंडरस्टँडिंग होते लोकांची. आम्ही का माफ करायचं, आमची काही चूक नसताना, समोरची व्यक्ती हा पूर्णपणे चुकीचा होता. पण इथे मी एक सांगू इच्छिते, समोरची व्यक्ती जरी चूक असली तरी त्यांचा हर्ट, पेन, वेदना घेऊन आपण रोज जगत आहोत. कोणाला त्रास होत आहे? पुन्हा इथे समजण्याची गरज आहे, मला बरं व्हायचं आहे. घटना ही एकदाच घडते. आपणच ती व्यक्ती असतो जी ती घटना वारंवार आठवण करून तिला जिवंत ठेवतो आपल्या मनामध्ये आणि त्याबद्दल सतत नकारात्मक भावना निर्माण करत असतो. मग जर त्या घटनेतील फॉरगिव्हनेस देऊन पॉवर काढून घेतली तर ती फुल मेमरी पेनफुल राहणारच नाही. ती मेमरी गायब होईल असंही होणार नाही, पण ती आठवण जी नेगेटिव्ह इमोशन्स निर्माण करत होती ती आता होणार नाही. So second golden important rule हा आहे की फॉरगिव्ह केलं पाहिजे इतरांना, आणि त्याचबरोबर सर्वात इम्पॉर्टंट आहे स्वतःला सर्वात आधी फॉरगिव्ह करा, माफ करा. गोल्डन रूल 3 आहे संवाद साधा, कम्युनिकेट करा. ही गोष्ट न केल्याने मिसअंडरस्टँडिंग, जजमेंट उगाचच फॉर्म व्हायला सुरुवात होते. मोस्टली या रूलची गरज नातेसंबंधासाठी मोठ्या प्रमाणात आहे. नातेसंबंधच मुळात तुटतात प्रॉपर कम्युनिकेशन न साधल्यामुळे. नात्यांमध्ये क्लॅरिटी, ट्रान्सपरन्सी खूप महत्त्वाची आहे, रादर ती अपेक्षित आहे. न बोलल्यामुळे अपेक्षाभंगांचं दुःख अनुभवायला मिळतं. मुलं मुख्यतः बॉक्स मेंटॅलिटीशी ट्यून असतात. एका वेळेस ते एकच काम करू शकतात फुल डेडिकेशनने, आणि मुली या मल्टीटास्किंग असतात. त्यामुळे एकमेकांना काय हवं आहे हे नक्की सांगितल्याशिवाय ते समोरच्याला कळणारच नाही, आणि हे बोलल्याने इश्यूज लवकर रिझॉल्व्ह होतात. नंतर त्याचा पश्चाताप, रिग्रेट राहत नाही. मूव ऑन करायला इझी जातं, हेल्प मिळते. आयुष्याच्या इतर एरियाजमध्ये देखील कम्युनिकेशनची नितांत गरज आहे. मग ती हेल्थबाबत असेल, पैशांसंबंधी असेल किंवा करिअरबाबत असेल किंवा आणखीन इतर. इथे तुम्ही कम्युनिकेशन करणं खूप महत्त्वाचं आहे. Rule number 3, let's communicate with the problem किंवा सिच्युएशनला तुम्ही कम्युनिकेशन साधलं पाहिजे. त्यामुळे क्लॅरिटी मिळेल, संधी मिळतील आणि त्या संधींचा वापर करून तुम्हाला स्वतःला ग्रो करता येईल. पुढे जाऊयात रूल नंबर 4, सेल्फ लव्ह. स्वतःवरती नितांत निरपेक्ष प्रेम करणे. आणि हे प्रेम, हे जे काही सेल्फ लव्ह आहे, हे फक्त आउटर ब्युटीसाठी नाही किंवा आउटर ब्युटी इन्हॅन्स करण्यासाठी नव्हे, तर इनर ब्युटीला इन्हॅन्स करण्यासाठी स्वतःवरती प्रेम करण्याची खूप गरज आहे. आपल्या आतल्या ब्युटीपर्यंत पोचण्यासाठी आपल्याला बाहेरच्या म्हणजे शरीराच्या माध्यमातूनच जाण्याचा एक मार्ग आहे, पर्याय आहे. स्वतःला छान नाही समजले आपण तर आपण स्वतःला डिझर्विंग, वर्दी समजूच शकत नाही. त्यामुळे सर्वात आधी आपल्याला आपल्या आउटर ब्युटीवरती काम करणं महत्त्वाचं आहे. मला लोकांना प्रेम द्यायचं आहे, पण माझं माझ्यावरच प्रेम नाही तर ते मी लोकांना काय देणार? देण्यासाठी आधी असावं लागतं. माझा ग्लास आधी मी प्रेमाने भरला पाहिजे, मग तो आपोआपच भरल्यानंतर बाहेर पडणार आहे. प्रेमासाठी इतरांवरती अवलंबून राहण्यापेक्षा स्वतः प्रेम बना की आपोआपच तुमच्याकडे गोष्टी अट्रॅक्ट होतील. सर्वात महत्त्वाचं, सेल्फ लव्ह केल्याने स्वतःला आपण इशूपेक्षा खूप मोठं समजतो. युजली होतं असं की आपण इशूला किंवा एखाद्या प्रॉब्लेमलाच आयुष्य समजतो आणि या सर्व गोष्टींची क्लॅरिटी असणं खूप महत्त्वाचं आहे. इशू हा फक्त आयुष्याचा एक पार्ट आहे, मग तो इशू कोणताही असेल, आयुष्य खूप मोठं आहे आणि याची क्लॅरिटी आपल्याला सेल्फ लव्हमुळेच येते. So start loving yourself and feel worthy. शेवटची आणि फिफ्थ रूल आहे ग्रॅटिट्यूड, धन्यवादित असणे. ही माझ्या आयुष्यातली सर्वात आवडणारी प्रॅक्टिस आहे. मला खूप खूप ग्रॅटिट्यूडने भरभरून दिलं. ग्रॅटिट्यूडने मला पर्सनली खूप चेंज केलं, मला खूप सकारात्मक दृष्टिकोन मिळवून दिला. प्रत्येक गोष्टीत ग्रॅटिट्यूड द्यायला सुरुवात करा. प्रत्येक गोष्टीला ती तुम्हाला इमिडिएटली लॅक, कमतरतेच्या फिलिंगवरून अबंडन्स, समृद्धीच्या फिलिंगवरती नेऊन ठेवते. अमेझिंग प्रॅक्टिस आहे ही. जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टींबद्दल धन्यवादित मोडवरती येता तेव्हाच तुम्ही स्वतःला कमी किंवा लॅक समजतच नाही. तुम्हाला असं वाटतं की सगळ्या गोष्टी तुमच्याकडे भरभरून आहेत. आणि जेव्हा ग्रॅटिट्यूडची प्रॅक्टिस एफर्टलेस ईजमध्ये होते तेव्हा आपण समजून जायचं की आपण हिलिंगच्या जर्नीवरती ग्रोथ करत आहोत, आपली प्रमोशन होत आहे. सो तुमच्या आयुष्यात असणाऱ्या प्रत्येक मोठ्या आणि छोट्या गोष्टींसाठी जेन्युइनली ग्रेटफुल राहा, ग्रॅटिट्यूड द्या. It is an amazing and wonderful practice. So या पाचही रूल्सला जे आहे एक्सेप्टन्स, परिस्थितीला एक्सेप्ट करा आणि त्याची 100% रिस्पॉन्सिबिलिटी घ्या. दुसरं आहे फॉरगिवनेस, माफ करायला शिकलं पाहिजे. तिसरं आहे सेल्फ लव्ह. चौथा आहे संवाद साधणे किंवा कम्युनिकेशन करणे. फिफ्थ आहे ग्रॅटिट्यूड देणं. या पाचही रूल्सला जर तुम्ही रोजच्या प्रॅक्टिसमध्ये रिलिजियसली फॉलो केलं तर तुमची हिलिंगची जर्नी खूप स्मूथ आणि एफर्टलेस होणार आहे. प्रत्येकाला अधिकार आहे जीवन आनंदाने जगण्याचा आणि तो तेव्हाच पॉसिबल आहे जेव्हा तुम्ही आनंद आतून फील करत असाल. Because आपल्याला काय हवं आहे हे आपण कधीच अट्रॅक्ट करत नाही, आपण नेहमी काय आहोत तेच अट्रॅक्ट करत असतो. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर तो नक्की इतरांशी शेअर करा, त्याने इतरांना देखील मदत होईल. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःच्या मनाची आणि स्वतःची भरपूर काळजी घ्या.